नमस्कार मं नमस्कार मंडळी, इथे मी घेतलेलं आहे कढई. कढईमध्ये टाकलेलं आहे तूप. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकत आहे मी मै एक वाटी इतका मैदा. तर व्यवस्थित मै मैदा असं व्यवस्थित प परतून घ्यायचं आहे आपल्याला, तो गरम गरम होईपर्यंत त्याच्या गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. सतत हलवत राहायचं जेणेकरून त्याची गा गाठी होणार नाही यासाठी. त्यानंतर इथे आता आपण साखरेचा पाक बनवून घेतोय. तर इथे मी अर्धी वाटी साखर आणि अर्धा ग्लास इतकं पा पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित असं आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. जोपर्यंत पाक तार धरत नाही तोपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकलेला आहे मैदा. तर मैदा आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्या गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. नॉर्मल असं मी दूध टाकलेलं आहे कारण ते जास्त घट्ट घट्ट होतं, त्यामुळे मग थोडंसं दूध दूध ॲड केल्यानंतर ते थोडं सैल होतं आणि त्या म्हणून मी ते दुधाचा यूज केला आहे थोडासा. तुम्ही तुमच्या याच्यानुसार टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. तर त्यानंतर मी इथे मस्त अशी आपली बर्फीचं जे मिश्रण आहे ते एका ताटामध्ये तेल लावून ओतून घेतलं आहे, निम्मच ओतलं आहे याच्यामध्ये आणि ते थापून घेतलं. त्यानंतरून इथे पुन्हा मी कलर एक ग्रीन कलर ॲड केलेला आहे आणि तो पण आपल्याला त्याची दुसरी लेअर द्यायची आपल्याला. अरे बघा पाहि आता ही दुसरी लेअर देत आहे मी बर्फीला. ते पुन्हा व्यवस्थित ताटामध्ये सेट करून घ्यायचं आहे. दोन्ही पण लेअर व्यवस्थित थापून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला इथे त्याच्यावरती टाकायचे आहे काजू बदाम.
Hello, yeah, I think take it. Bye.
थोड्या वेळासाठी आपल्याला हे रूम टेम्परेचरवर अथवा किंवा फ्रीजमध्ये तुम्हाला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे आणि नंतर व्यवस्थित अशी कट करून घ्यायची. तर बघा किती छान आपली इथे बर्फी तयार होते. बघा किती सुंदर दिसते, दिसायलाही कलरफुल दिसते आणि खायलाही अगदी अप्रतिम झालेली होती. अशीच तुम्ही घरी घरच्या घरी अशी बर्फी बनवू शकतात. फक्त एक आपल्याला मैद्याचा वापर करायचा, बाकी म्हणजे बाकी काही त्याला लाग लागणार नाही वस्तू पण. तेव्हा किती सुंदर झालेली, दोन लेअरमध्ये अशी सुंदर अशी बर्फी आपली तयार झालेली. बघा किती छान दिसते पण आहे. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करा. Thank you सर्वांना.